हॅलो डख साहेब, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबरला जोरदार पाऊस राहील का आपल्या महाराष्ट्रात?
आता हे पाऊस मी मागच तुम्हाला म्हटलं होतं ना, कॅलेंडरवर लिहून ठेवलेलं, पंचवीस सव्वीस सत्तावीस सप्टेंबर एकदा पाऊस आहे.
सोयाबीन काढणीला हं. पंचवीस ते सत्तावीस सप्टेंबर पुन्हा एकदा.
आणि त्याच्यानंतर दहा अकरा बारा तेरा ऑक्टोबरला एकदा पाऊस आहे. आणखी तीन पाऊस पडणार आहेत बघा.
बरं, पंचवीस ते सत्तावीस सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार? जिल्ह्याचे नावे सांगा सर.
नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा,
हं.
बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, त्याच्यानंतर अहिल्यानगर, इकडं धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, त्याच्यानंतर बुलढ बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, परभणी, म्हणजे सगळी जालना, संभाजीनगर, जवळपास राज्यभरच ना सगळीकडेच पाऊस पडणार आहे आता.
हं, हं. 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 हं.
हे शेतकऱ्याला काय करा, आपलं जे परभणी जिल्हा असो, हिंगोली, लातूर, जे सोयाबीनचं क्षेत्रफळ जे असेल त्यांना म्हणा काय करा, सोयाबीन कशी काढा म्हणा, दुपारपर्यंत एक वाजेपर्यंत काढायला लावायची, बारा वाजेपर्यंत लेबरला.
हो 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 सोयाबीन जास्त आणि तिथून पुढे जमा करायला यायचं.
पुन्हा एक घंटा ऊन भेटतंय समजा काढत काढत असताना एक दीड तास, आणि ते लगेच जमा करून घ्यायची तितकीच.
हो हो बरोबर आहे. म्हणजे दुपारनंतरचा पाऊस राहील.
असं हो, तसं करायचं म्हणायचं.
बरं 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 सर.
हां, तसं केलं तर मग बेस्ट सोयाबीन होईल.
बरोबर आहे. म्हणजे पावसात भिजणार नाहीत.
हो ना.
ओके सर, सविस्तर आणि छान माहिती दिली, धन्यवाद.